गौराई आली माझी.
Back to new blog. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Shreyanshu Mundhe YouTube चॅनलवर. तर आता काही दिवस मी ब्लॉग टाकत नव्हतो, कारण की शाळा चालू असल्यामुळे पूर्ण वेळ शाळेतच जाते. 12 ते 5 शाळा असते. तर आताच मी आता चहा घेतले, तर चहा आणि टोस्ट. आणि आता मी चहा टोस्ट खातो, मग तुम्हाला भेटतो. नाश्ता करून झालेलं आहे ना. आज आहे नागपंचमी, तर आमच्या काकांची तर आज नागपंचमीची इथं गौर बसते, गौरादेवी. चला गाईज, आता मी चालले इस्त्रीचे कपडे घेऊन इस्त्री करायला. चला, तुम्हाला आता इस्त्रीवाले जवळच भेटतो. काहीच नाही, आता पोचलेलं इस्त्री. भैया येले 17 है. हाँ हाँ, मैं आता हूँ फिर बाद में.
बाद में शाम को बाद में.
3 बजे, 4.
4.
5. जल्दी करतो. चला गाईज, मी आता तुम्हाला घरी गेल्यानंतर इस्त्रीचे कपडे धुवून आलेले आहे ना. उद्या आहे माझा बड्डे, 30 जुलै. इथं मला होऊ शकता. अरे अतिशय आहे. अरे चला गाईज, आता मी शाळेची तयारी करत आहे. डब्बा भरतो शाळेचा, मग तुम्हाला भेटतो. आता डब्बा भरून झालेला आहे. म्हणजे मम्मीने केले डब्याला भाकर, बटाट्याची भाजी आणि कोथिंबीर वडी. तर आता मी शाळेत जातो, मग शाळेतनं आल्यानंतरच भेटेल गाईज तुम्हाला. नंतर मग आम्हाला जायचे पाया पडायला गौरीच्या. चला गाईज, आता मी शाळेत निघतो, शाळेतनं आल्यानंतरच भेटतो. निघलेलं आहे. ए नेताजी. चला गाईज, आता आम्ही तुम्हाला करंजवाड्यामध्ये जाऊन गेल्यानंतर. पप्पा गेलेत गाडी पार्क करायला. चला गाईज, आता आम्ही वरती चाललो. वरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
गौराई आली माझी, गौराई आली, नवसाला पावणारे माझी आई आली. गौराई आली माझ्या.
मी आता चालले होते जेवायला, पाया पडून झालेलं आहे. बघू शकता, हो झाली लिफ्टमध्ये. चला, जेवायला बसतो, मग भेटतो तुम्हाला. दाखवतो. जेवायला बसलेलं आहे, होऊ शकता जेवायला. चला, आता जेवतो, मग भेटतो तुम्हाला. जेवण झालेलं आहे. तर आता तुम्ही बाईकला असेल कसलं भारी होतं डेकोरेशन. चला, आता आम्ही इथनं निघू 5-10 मिनिटामध्ये. तुम्हाला घरी गेल्यानंतरच भेटेल आणि उद्या बड्ड्याचा ब्लॉग येईल, तो पण बघा गाईज. चला, आता तुम्हाला घरी गेल्यानंतरच भेटतो. मी आताच घरी आलेलो आहे. या ब्लॉगला मी इथे एंड करत आहे. हा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so for watching. Bye.